नमस्कार, केशव पिठे यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज तुमच्यासाठी अजून एक खास नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. मी आलोय आता चिपळूण तालुक्यामध्ये टेरव या गावी आणि sanjivani pandav आणि माझे मित्र रोहित नायनेकर यांचा चहापाणी पसंतीचा कार्यक्रमाचा व्हिडिओ आहे. हा पारंपरिक व्हिडिओ असणार आहे, तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.
दे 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 जातो. हा बघ, फोटो फोटो काढ.
ते पाहुणे.
दे दे बाय, दोघा जणांना दे चहा. तिथे आंबे दे, दोघा जणांना दे चहा. दे दोघा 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 जणांना दे. किती कप आणलं त्यांना दे सर. घ्या तुम्हाला. दे दे कोणा घ्या. जा नंतर सगळं पण बोल जाऊ क्या घ्या.
लोक आले पाहिजे.
जा ये, घरी जा.
हा व्हिडिओ चालू आहे. घेतला अतुल फोटो? आता अजून एक दोन फोटो पाहिजे घ्या.
फोटो घ्या. थांब थांब थांब, उभी राहा.
जरा व्यवस्थित घे.
पहिला तो बघू, तो घे, हे दे, हा दे, हा दे, हा दे.
गडबडलाय.
इकडे बरा भाजी
बस बस, डोपटे
भाजी
थांब. एक मिनिट.
पेढे बडवा नंतर.
डन. अच्छा, ह्या साईडने उजेड येतोय ना आता, ह्या साईडने काढायचं चांगलं येते फोटो.
मग
थांबा.
उजेड आहे ना इकडे, म्हणून म्हटलं इकडे बघ.
निघेल निघेल. हा, मग निघेल ना, मधनच काढला
ते
कॅमेरामॅन आहेत रे.
हो,
थोडा जवळ जवळ, थोडा क्लोज आहे ना. ठीक आहे, नाही नाही थांबा, सारखे सारखे पोच काय एकच.
थांब बाबू जरा.
परत सेम पोझिशन.
आणि तू तिकडे वरती बघ, मग तिला तुझ्याकडे बघायला सांग. ठीक आहे,
तुम्ही त्याच्याकडे बघा.
ती त्याच्याकडे बघा.
कॅन्डल फोटो काढू आपण.
हो हो हो. हे पेढे थांब.
इकडे पण वाटतं.
ते भरावा लागेल.
हा, भरवताना का
ठीक आहे.
पहिले दोघं एकमेकाकडे बघा, म्हणजे दोघांनी पण भरवताना एकमेकाकडेच बघा, नंतर इकडे बघा, दोघांच्या समोर समोर बघा, एकमेकाकडे बघा.
खाऊ नको, फक्त भरव. खाऊ नको बाबू.
ठीक आहे, आता इकडे बघा, इकडे बघ, इकडे.
या या या, काढा काढा पुढं.
फोन करो ना जरा, मैं गांव में है, वो लड़के का शादी है ना, शिव को फोन करो ना, सुबह डाल दूंगा. अभी बता के रखो, टेंशन नहीं रहेगा तो.
सोबत सोबत जा दोघांनी जा.
सोबत.
बाबा आहे तिकडे.
आपण सुपारी फोडून घेऊया, नंतर कुंकू पाया पडत.
जमीच्या पडून
नाही, तुम्ही तुम्ही सोबत बसा.
सगळ्यांना नमस्कार. आज अ, ज्ञानेश्वर अ, सखाराम पंडव यांच्या वतीने आज या सोहळ्याचं स्वागत, सगळ्या यांचं पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी उभे राहिलो आहोत. तसेच अ, गाव मांदळ.
हा, मांदाड गावचे रोहित ना- प्रकाश नायनेकर.
रोहित प्रकाश नाणेकर, अ, mandad gav यांचे सगळ्या या पाव इथलेले मुंबईपासून इथून आले, इथल्या सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करतो. तसेच इथल्या अ, ग्रामस्थांचंही स्वागत करतो आणि पुढे कार्यक्रमासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
टेरव टेरव ना, टेरव ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ, त्याचप्रमाणे आजच्या ह्या सुखप्रसंगी आलेल्या सर्व मांदाड ग्रामस्थ मंडळाचे सर्व पदाधिकारी, मुंबई मंडळ ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, आज आपण या टेरव गावी आज पसंतीचा आणि सुपारी फोडण्याचा कार्यक्रम, आज आपण दोन्ही कार्यक्रम आहे आपण संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज आमच्या बंधूंनी आमचं या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी स्वागत केलं. आम्ही पण आमच्या सर्व मांदाड ग्रामस्थांच्या वतीने आपण आपण सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि आपण या नवदाम्पत्य पंडव आणि नायनेकर खऱ्या अर्थाने ह्या दोन्ही कुटुंबांचं आजपासून खऱ्या अर्थाने नातं या ठिकाणी जमलेलं आहे आणि आयुष्यभर त्यांचं नातं अगदी सुख समृद्धी आणि समाधानी, कुठेही त्यांच्या आयुष्यामध्ये असं कुठलं विघ्न येऊ नये यासाठी आपण दोन्ही ग्रामस्थ मंडळ, टेरव ग्रामस्थ मंडळ आणि मांदाड ग्रामस्थ मंडळ, आज या सुखप्रसंगी आपण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आपण या ठिकाणी सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आणि आपण या नवदाम्पत्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी, कारण हा पहिलाच कार्यक्रम आपल्या दोन्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी होत आहे, त्यामुळं इथल्या सर्व मंडळींचा आणि आलेल्या पाहुणे मंडळींचा ह्या दोन्ही दाम्पत्यांना चांगला आशीर्वाद असावं यासाठी आपण त्यांना आशीर्वाद देऊया. आणि आजचा शुभप्रसंगी आजचा कार्यक्रम आपण या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण पार पाडूया. आताच या ठिकाणी चहा पा चहा पार्टीचा कार्यक्रम या ठिकाणी उरकलेला आहे आणि आपण आता सुपारी फोडणीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित करीत आहोत. या आमचे आता आम्ही सर्व सगळे सोरे या ठिकाणी आहोत. सांगायचं तात्पर्य हेच आहे की आज आमचा जरी रायगड जिल्हा असला आणि आपण रत्नागिरी जिल्ह्यातले असले तरी पण दोन्ही एक कोकणातलेच जिल्हे असल्यामुळे अगदी जिव्हाळ्याचे दोन्ही पण जिल्हे असले आहेत आणि आपण दोन्ही कुणबी समाजाचे आहेत, एक एक खूप म्हणजे अभिमान वाटतो. आज जरी आपल्या मुलीने किंवा आमच्या मुलाने जे काय आज बघा अरेंज मॅरेज मॅरेज आणि प्रेम प्रकरण हे असे दोन प्रकार असतात, पण यांनी प्रेम प्रकरण करून जो काही या ठिकाणी एक जिव्हाळ्याचं नातं या ठिकाणी आपल्या समोर ठेवलेलं आहे. खरोखरच एक सर्वांना एक पुढे दिशा देण्याचा हा एक कार्यक्रम आहे. आणि आपण या ठिकाणी जरी आपली मुलगी आज रायगड जिल्ह्यामध्ये दिली असली तरी पण तुमच्या मुलीला कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी कुठलाही त्रास होणार नाही, कारण मागे आमची आपली मंडळी घर ब बघण्यासाठी आले होते, त्याचा आम्ही तोच शब्द दिलेला आहे की असं नाही की आज आमच्या तालुक्यामध्ये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधल्या बरेच अशा मुली आज त्या रायगड जिल्हा म्हणजे माझ्या तळ्या तालुक्यामध्ये आज माझ्या गावात सुद्धा तीन मुली ह्या तुमच्या रायगड जिल्ह्यातूनच गेल्यात, पण कुठले कुठला त्रास झाला नाही. पण असंच आपण यासाठी या दोन्ही दाम्पत्यांना एक चांगला शुभ आशीर्वाद देऊया. आजचा काळ आपण खेलीमेलीच्या वातावरणामध्ये आपण पार पाडूया, यासाठी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण आता पसंतीचा कार्यक्रम झालेलाच आहे, जे काही पुढची काही बोलणी जे काय असेल काय असेल समजा आता काय असेल, आता सोयरे नायनेकर आहेत, माझे आमचे मेवणे करंजे आहेत, ही सर्व मंडळी आज डे डेरवचे हे पांडव सर्व कुटुंब आज तुमचा डेरव ग्रामस्थांचं कुटुंब कुटुंब आज त्या पांडव कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिल्याबद्दल आज मी सर्वांच्या या ठिकाणी आज या आल्या सर्व मान्यवरांचं आणि सर्व या गावकरी मंडळांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आणि आपण या सुपारी फोडण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी वरिष्ठ आपले आहेत त्यांना पुढे करून आपण तो कार्यक्रम सुरू करूया.
पुढे उभा राहा जरा इथे.
अजून ह्याच्यामध्ये एक थोडंसं सांगतो तुम्हाला. समजा आता आपण दोन्ही मंडळी या ठिकाणी बसलोय, आज बघा आज हा प्रेम प्रकरणाचा प्रकरण आहे. आज आपण अरेंजमेंट करतो म्हणजे कधी आई वडील जाऊन किंवा आपण बोलणी करतो, पण आज मुला मुलींनी दोघांनी ठरवला कार्यक्रम, त्यामुळे आपण आज आम्ही सुद्धा मुलीला विचारू किंवा तुम्ही सुद्धा मुलाला विचारा बाबा तुमचं काय ह्याच्या पुढे प्रकरण काय असेल किंवा नसेल किंवा ह्याच्या पुढे बा असेल तर तो पुढे दूर करून आपलं जे काही आता तुम्ही जे काही घडी बसवली ही घडी पूर्ण तुमच्या आयुष्याची घडी आज आपण या दोन्ही मंडळाच्या समोर आपण बसलेलो आहोत. या तुमच्या जोडीमध्ये कधी पूर्ण ह्या येण्या कधी म्हणजे आयुष्यामध्ये तुमच्या कधी ह्या कुठलं विघ्न येऊ नये यासाठी आपण विवेक म्हणजे प्रथा असते की विचारण्याची, बाबा तुमचं मागचं काय असेल पुढचं काय असेल ते सर्व आपण या ठिकाणी विचारून आपण मुलाला विचारा, आम्ही मुलीला विचारू, म्हणजे जेणेकरून आपल्या दोन्ही दोघांमधलं जे काय मनामध्ये असेल त्या ठिकाणी आपण या ठिकाणी साफ बोलणी झाली पाहिजे. त्यासाठी आपण ते करू आणि आपण हे कार्यक्रम करूया आपण. धन्यवाद.
हा, जा, तागडे या. या, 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 या. या पुढं.
सुपारी घ्या. दोघं दोन हात लावा. हम्म, भेटा.
सुपारी फोडायची.
हो हो.
वाटा सगळ्या.
बारीक करायचं.
ते ते बोलत असेल तर पुढे आलेलं नसतं.
चला चला.
हा, पाहिलं काढतो.
कसली सुपारी हो? सुपारी कसली नाही नाही, मग कुणाची मुलगी कुणाच्या घरी दिली आहे?
वा,
नाणेकरांच्या घरी दिली आहे.
विनोद आहे पण त्याला हे
ते बसा आता खाली.
जे तुम्ही त्या मालकाला विचार पाहिजे बाबा हे सगळं जमलंय, तुम्ही ठरवलं काय, ब्राह्मणाकडे आज काय जा जा जमतोय का?
नाही, तुमच्यातले पण माणसं.
ऐका मंडळी, आपण जे काही लग्नामध्ये देवाणघेवाण करतो, म्हणजे जे काही मुलीला आपण दागदागिने काय बनवतो, त्या हेतूने आपण आमच्या तालुक्यामध्ये म्हणजे आमच्या पूर्वी समाजामध्ये अडीच तोळ्याचं दागिनं आम्ही मुलीला घालतो. मग तुम्ही जास्त घाला कमी घाला तो आपला प्रश्न आहे, पण आमच्या समाजामध्ये एक नियम आहे, अडीच तोळ्याच्या आतमध्ये दागिने नसावे. ते वरती तुम्ही कितीही करा, त्याच्यामध्ये गंतन असते, कानातले असतात आणि अंगठी असते. असे तीन जे काही नग असतात ते फक्त नग आपण मुलीला आपण घालतो. मग त्यांची जर इच्छा जास्त असेल तर ते त्यांच्या पद्धतीने घालतात. ही त्याशी आम्ही जी पाहुणे मंडळी आलेली थोडीशी चर्चा झाली होती, पण आपल्या ग्रामस्थ मंडळासमोर हा फक्त एक विषय ठेवायचा होता, बाबा एवढी एवढी आम्ही वस्तू त्या ठिकाणी घालतो आणि आपल्याकडून पण जे काही समजा घालायचं असेल तर ते पण जर आपण त्या ठिकाणी सांगितलं मुलाला तर मग आपले पण कोणी जे काय आता होती मंडळी तर त्याशी झाला विषय तो सांगून ते एक लोकांसमोर तो विषय येऊ दे जरा.
बरोबर आहे.
तसं आता मुलीच्या वतीने मुलाला हातामध्ये अंगठीचे शो अंगठी शोभेल असे घालणार आणि ड्रेस हे दोन. आता सका ज्ञानदेव सखाराम पंडव आणि
प्रकाश नायनेकर.
प्रकाश ज्ञानेकर यांच्या वतीने सर्व समाज बांधव इथे या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. तर या दोन्ही बांधवांकडून आपला धन्यवाद देतो. आणि आता पाहुण्यांची व्यवस्था म्हणून अन्नप्रसादी केलेली आहे, त्या अन्नप्रसादी उरकून आपण आपलं.